तालुक्यातल्या शिंगरगाव पंचायत क्षेत्रातील कुडूलगाव येथील भात आणि ऊस पिकांचे हत्तीच्या कळपाकडून मोठ्या प्रमाणात नुकसान केल्याने शेतकरी संकटात सापडला आहे. सलग 2 दिवस रात्रीच्या वेळी हत्तींचा कळप शेतात घुसत असल्याने 15 एकर भात आणि 1 एकर ऊस पिकाचे नुकसान केले आहे. त्यामुळे हत्तींचा बंदोबस्त करण्यात यावा अशी मागणी शेतकरी करीत आहेत. कुडूलगावच्या जंगलात गेल्या 4 दिवसापासून 7 हत्तींच्या कळपाने मुक्काम ठोकलाय. गावाशेजारी असलेल्या भात पिकात मंगळवारी आणि बुधवारी रात्री या हत्तींच्या कळपाने शिरून पद्मा पुंडलिक गावडे, बम्मू लांबोर, उमान्ना गावडे, शिवाजी गावडे, ज्योतिबा गवस, विठू जंगले, महेश गावडे, महादेव जांभळे, पांडुरंग जांभळे, रामचंद्र गोजारी यांच्या 15 एकर शेतीचे मोठ्या प्रमाणात नुकसान केलंय. तसेच संतोष कुंदेकर यांचे सुमारे 1 एकर ऊस पीक उद्ध्वस्त केलंय. शेतीच्या रक्षणासाठी शेतीच्या बाजूने तारेचे कुंपण केले आहे. हे कुंपण मोडून हत्तीचा कळप उभ्या पिकात शिरून शेतीचे नुकसान करतोय. शेतकऱ्यांना वन्य प्राण्यांच्या अशा त्रासामुळे शेतीच नकोशी झाली आहे. काबाड कष्ट करून पिके वाढवायची आणि पिके हातातोंडाशी येताच वन्य प्राण्यांना खाऊ घालायची अशी स्थिती निर्माण झाल्याने शेतकरी सध्या चिंतेत सापडला आहे. बर्ची वनक्षेत्रात येणाऱ्या कुडूलगाव येथील शेतीचे हत्तीकडून मोठ्या प्रमाणात नुकसान होत असल्याबद्दल शेतकऱ्यांनी वन अधिकाऱ्यांना याबाबत कळविले आहे. परंतु त्याकडे वन अधिकारी दुर्लक्ष करीत असल्याने दाद कोणाकडे मागायची असा प्रश्न शेतकऱ्यांमध्ये उपस्थित झाला आहे.
आज जाऊन एकदा आलो तर म्हणाले अर्जी दे असं तसं सांगायला, येऊन का बघत नाही काय नाही. शेतवाल्यांना काय करायचं इथं? रात्री केव्हा बी येऊन घुसतात, येऊन बघायचं तर आम्हाला जरा भीती वाटते. बॅटरी टायमाला अंगावर धावू शकतात. पेटे, लहान पेटे पण आहेत. त्याच्यामुळे फारच शेतकऱ्याचे त्रास आहेत. रात्री इथून फिरायचे, रात्री येऊन बॅटरी घालायचे तर बी शेतवाल्याच्या जीवाला धोकाच आहे. असं कसं जीवन करायचं असं हे काय कळत नाही झालं आता इथं. जरा डिपार्टमेंटाने त्याचे काहीतरी हे करून जबाबदारी घेऊन त्यांना कुठं जर बाहेर घालावं लागणार हाकलून.
हे सगळं खाऊन असं असं हे सगळं फिरवून असं इकडे येऊन केळी ही खाऊन इकडे आणि वरती सगळं तिकडे सगळं गेले असे.
सगळं खाऊन मोकळं करून सगळं फिरवून चिखल करून हे बऱ्याच जरा लोकांचं खाऊन इकडे वरती सुद्धा ना धोका दिखाल खाल्याने.
आहेत.
हा 9 आहे. आणि हे बघा सगळंच खाली आणि काय नाही. डिपार्टमेंट आम्ही सांगू तर डिपार्टमेंट दाद बी देत नाहीत. फोन करा, फोन फोटो मारून पाठवून द्यावा म्हणले, आज येतो उद्या येतो असंच म्हणूया बघा ते.